सुवर्ण दिवस आदरणीय महाराष्ट्राचे कैवारी देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आणि त्याबरोबर कुठे साहेब खासदार आलेले त्यांचं काया वाचून जोरदार स्वागत करा साहेब आपल्याला यापूर्वीचा प्रश्न आम्ही सांगितलेला होता चौदा ऑक्टोबर दोन ला शासन निर्णय काढला आणि गेल्या दहा अकरा महिन्यापासूनही तरतूद अधिवेशन शासनानं तरतूद न केल्यामुळे या पावसाळी अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारची तरतूद या पूर्णिमाने केलेली नाही त्यामुळे शिक्षकांचा आक्रेश आज या मुंबईमध्ये पाहायला मिळतोय दोन दिवस शाळा बंद ठेवून हे शिक्षक सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांची आशा आता तुमच्यावरती आहे कालपासून रोहित दादा या ठिकाणी मैदानात ठाण मांडून आहेत रात्री सुद्धा याच ठिकाणी जी झोपले आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो त्यानंतर काल सुप्रियाताई आल्या होत्या आणि सुप्रिया ताई आणि दादा आल्यापासून साहेब सगळी चक्र जे ती फिरली गेली आमच्या शिक्षकाला गेल्या महिन्यापासून कुणीही विचारलं नाही परंतु दादा आणि ताई आल्यापासून या आपल्या प्रश्नाला वाचा पुढेल असं वाटतंय काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढू म्हणून सांगितलं हे केवळ आणि केवळ दादा आणि सुप्रिया ताईंच्यामुळे झालं आणि आज बोलवतील परंतु साहेब आमची आशा फक्त तुमच्यावरती आहे आम्हाला तुम्ही न्याय द्या पंचवीस वर्षापासून हे शिक्षक उपाशी फुटे पंधरा ते वीस वर्ष अनुदान हो सुरू झालंय टप्प्या टप्प्यानं परंतु जर शासनाने निर्णय घेतला असेल तर त्याची तरतूद करणं सुद्धा ही शासनाचीच जबाबदारी आहे यामध्ये आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल प्रथमता मी खासदार कुठे साहेबांना विनंती करतो की तुम्ही सॉरी लंके सॉरी लंके साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं गेले कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या ज्या शिक्षकाने अनेक राजकारणी घडवले अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले त्याच जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नवी ही देशासाठी एक लाजीरवाणी गोष्ट आहे कारण आम्ही आमच्यासारखे सा, जे तुमच्या समोर येऊन बोलतात आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्वाचा शिक्षक आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ पण त्याच बरोबरीने आई वडिलांबरो बरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे आता तरी तुम्ही जागे व्हा अरे ज्या शिक्षकांनी माझ्या सर्वसामान्यांना घडवलं तुम्ही ज्या खुर्चीवर बसले तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका पवार साहेबांना ही टी व्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळली साहेबांनी सांगितलं नाही हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभं राहणं गरजेचं आहे काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे त्यामुळे निश्चित पवार जी जो या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी खात्री देतो आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही आम्ही आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सर्वजण आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो थमथोर रामकृष्ण आरे <प्राथ> साहेब महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो त्यानंतर तीन अधिवेशन होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे साहेब आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो शेकरी, शेकरी गेले काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी दुसरं वेळे तुम्हाला संघर्ष करायची आज मिळली शासकीय कर्मचारी निवशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे アシンソウワトシガシャガシ。セた。サンマンマンのザギナシモンイカ、ヒラジャガシャニゲシャハイエイ。アシゲシャサンナンセル。サワジャシシシリシザワジャイエイ。ウシチャタシアワンドラソウ、リアムダナシアセル。

ही देण्याची जबाबदारी तुम्हालाची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय से क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐशी एक्क्याऐंशी च्या साली असता राहिली महाराष्ट्रात एक, एक आंदोलन केलं वेळेचे असे आंदोलन चालतं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्यसाची जोडणधारी माझ्याकडे झाली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा राज्य फाय गेलेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय वाढले नाही तुम्ही वेतन द्यायचं किंमत द्यायची पण सफे जो झाली का आणि ती सफाने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायची तरतूद न करता आदेश याच्या अर्थ तो कागद कशाच्या फिरती टाकण्यासारखा आणि म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटल्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही ना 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 आणि आज तुम्ही गेले काही दिवसाभास यासाठी संघर्ष कसं आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक यांनी फ्री घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं वस्तू आणि ती वेळ त्याचं येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रोहित सावंतांच्याकडनं समजलं की जर राज्याचे मंत्री येत आहेत मला असं वाटतं की मंत्री आहेत ठीक आहे त्याच्याकरण सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटी कुणाच्याही व्यवस्थित कोणाची काही सरकार असेल तर त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही पण ज्ञान जाण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असल्याची फुली ही तयार नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतरकरणाभासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ घेऊन देऊ नका लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली की होकर ठेवू नका त्यासाठी काय हजार हजारसे कृती लागतील मला आकडे नक्की नाही अकरा असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच करतो या घर इतिहास घडवा हा आग्रह आम्ही आग जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना या उद्द्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाशी आग्रह दूर का मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना श्रंके माझ्याकडे आल्याचे म्हणजे काय करा त्यांनी सांगितलं किंवा माझा फाळने तालुका माझा मतदारसंघ फाळण्याचा वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं सा की शिक्षकात उन्हा विधानाचा पावसाचा विचार न असता संघर्षाला वर्ष असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला जावं लागतं सामान्य भर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आज हे करावं यासाठी 우가는 길을 사람들이 살아가는 길을 가진 사이 살아가는 길진 사람들과 같이 살아가는 길을 가진 사람들과 같이 살아가는 길을 아가는길 사람들과 이살아 사람들과 같아는 길을 가진 사람들과 아는 길을 가진 사람들과 같이 살아가는 길사람들이 살아가는 길을 가진 사람들과 같이 살아가는 길을 가진 사람들과 사람들 사람들과 같이 살아가이 살아가는 길이살아이살아 사람들과 을 या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्तूर आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही ठीक गरज नाही हे फारदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला जागेल धन्यवाद तुम्हाला साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात येऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच लगे। ओके धन्यवाद साहेब किती कितीही संकट होत परंतु जो पण <प्राण> निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या हलणार नाही किती संकट आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपल्या परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं ते दालांनी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि था थांबतो धन्यवाद <laughs> Shake <laughs> <laughs> <laughs>